तू त्याची काळजी का करत आहेस? नर्स ते करेल.
नर्स म्हणाली मी ते केलं तरी चालेल. तिने मला शिकवलं पण कसं करायचं.
तू आता या कामात हुशार झालीयस.
हे तर काहीच नाही. नर्स म्हणाली ड्रेसिंगच्या आजूबाजूची जागा स्वच्छ ओल्या टॉवेलने पुसून घ्या आणि हे करताना काळजी घ्या आणि ड्रेसिंग ओलं होणार नाही याची पण काळजी घ्या. आणि हे खूप सोपं आहे.
कधीपर्यंत आपण असे केले पाहिजे असे डॉक्टर म्हणाले?
जोपर्यंत ड्रेसिंग काढलं जात नाही आणि जोपर्यंत डॉक्टर आंघोळ करण्याचा सल्ला देत नाहीत.
तू असं का बघत आहेस? तू खूप चांगले काम केलंयस.
मी फक्त रक्त किंवा पू येत नाही ना ते तपासते.
आणि?
आणि जर तुम्हाला रक्त किंवा पू दिसला तर ताबडतोब नर्सला कळवायला विसरू नका. आता तुम्ही काय बघताय?
काही नाही.
काळजी करू नका. एकदा ड्रेसिंग काढून टाकल्यानंतर हे सर्व काही स्वतः करू शकता. जसं काही माझ्याकडे इतर काही कामच नाहीयेत.
समजलं बॉस.
बरं बरं, हा साबण घ्या. तुम्हाला माहिती आहे ना की हा कसा लावायचा?
हातामध्ये असा फेस करायचा आणि हळूहळू लावायचा, बरोबर आहे ना?
हो.
आई, भाजीला उकळी आली आहे.
हो हो, डोक्यावरून आंघोळ करताना मला बोलवा बरं, ते स्वतः करू नका.
हो.
तुम्ही कसे आहात?
मला बरं वाटतंय डॉक्टर.
जखमेच्या ठिकाणी दुखत आहे का?
नाही.
जर तिथे काही वेदना असतील, लालसरपणा, सूज, पू, ताप असेल किंवा जर जखम उघडत असेल तर थेट माझ्याकडे या.
Okay doctor.
जखम खाजवू किंवा घासू नका आणि तुम्हाला जखमेला स्पर्श करावा लागत असेल ना, तर हात साबणाने स्वच्छ धुवा. दररोज आंघोळ करा आणि स्वच्छ सैल सुती कपडे घाला.
तसंच तुमची हाताची नखं कापलेली असतील याची खात्री करा.
डॉक्टर, माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की जखमेवर हळद लावली तर जखम लवकर बरी होते.
नाही, जखमेवर किंवा आजूबाजूच्या भागावर मलम, पावडर, तेल, लोशन, औषधी झाडपाला किंवा इतर काहीही लावू नका. ती स्वच्छ ठेवा आणि ती नैसर्गिकरित्या बरी होऊ द्या. लिहून दिलेली औषधे घेण्यास विसरू नका. तुम्ही वेळेवर अँटीबायोटिक्स घेतल्याने आणि कोर्स पूर्ण केल्याने तुमची जखम बरी झाली आहे. मागील भेटीच्या तुलनेत मला आता तुमच्या तब्येतीत बरीच सुधारणा दिसत आहे. ते सांगितल्याप्रमाणे आहार घेत आहेत का?
हो डॉक्टर, सुरुवातीला त्यांना त्रास झाला पण आता ते व्यवस्थित खातायत.
जर तुम्ही सकस आहार घेतला तर तुम्ही लवकर बरे व्हाल आणि तुम्ही पुन्हा सशक्त बनाल.